हॅलो, हाय, नमस्कार. चला पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे माझ्या पियुष आहे चॅनलमध्ये. तर चला चला मग मी आता व्हिडिओला सुरुवात करते. माझे व्हिडिओ असे साधे सिंपलच राहता, काही एवढे हे राहत नाही. पण तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, काय वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मग आम्ही आज मस्त फोडणीची खिचडी बनवते, तिखट खिचडी, आणि त्याच्यासोबत मस्त बटाटे भजी बनवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो ते नक्की कमेंटमध्ये सांगा. इकडे बघा मी मस्त कुकर ठेवला, कुकरमध्ये तेल टाकलं, जिरं, मोहरी, कढीपत्ता सगळं टाकलं. आणि पिऊ बघा कसा खेळतोय मस्त. त्याचं म्हणजे कसं आहे, त्रास देतो तो, पण जेवढा त्रास देतो ना तेवढा चांगला पण आहे, तेवढा वांगला पण येतो. कसा आता एवढा त्रास देतो ना, खूपच त्रास देतो तो. आणि म्हणजे एवढा सम समजूतदार बी येतो, सगळं समजून घेतो नाही तो, एवढा छोटा असून तरी पण आपण त्याला प्रेमाने सगळं काही सांगितलं ना मग बरोबर समजून घेतो तो. नाही तर मग लय हट्ट करतो मग कोणत्या बी गोष्टीचा. त्याला फक्त हो हो म्हणायचं बस, मग लगेच समजून घेतो तो, मग काही मागत नाही काही नाही. असा आहे आमचा पिऊ. बा मस्त त्याच्या त्याच्या खेळतो तो आता मस्त घरामध्ये. कसं राहतं लहान मुलांचं आहे ना, त्यांना फक्त खेळायला पाहिजे फक्त बस. लहानपणी जीवन किती भारी राहतं मस्त. आणि लग्न झाल्यानंतर संसारमध्ये लागलं म्हणजे टेन्शनच राहतं सगळं. लहानपणाचं जीवन किती भारी असतं ना. चला मग मी आता खिचडी बनवते मस्त तिखट. आमच्या आधीला बटाटा घ्यायला पाठवलं आहे, तो बटाटा घ्यायला गेला आहे. आणि आमच्याकडे इकडे थंडी नाही एवढी, पण गावाला एवढी थंडी ना, भरपूर थंडी आहे. पण इकडे कमी म्हणजे बाहेर वाजते थंडी, पण इथं घरामध्ये काही एवढी वाजत नाही थंडी. गावाला एवढी थंडी आहे ना, खूपच थंडी आहे. आता कसं आता मार्गशीर महिना लागेल, आता वीस तारखेला अमावस्या आहे वाटतं, वीसला अमावस्या आहे, त्याच्यानंतर मग मार्गशीर महिना लागून जाईल मस्त. या एक महिनाभर आपल्याला काही नॉनव्हेज खाता येणार नाही.
इकडे बघा मस्त मी तांदूळ आता पाकडून घेते, कारण की त्याच्यामध्ये पिठा पीठ बीट असतं, काही असतं तांदळामध्ये, चांगलं साफ करून घ्यायचं मस्त. त्याच्यामध्ये पण खडे बिडे काही नाही होते, फक्त पकडून घेतले नाही माया बघून घेतलं काही खडे बिडे साय काही झिंगाली नाही मस्त. त्याच्यानंतर मी आता डाळ काढायला गेली आहे, डाळ घ्यायला गेली मी इथंच डब्यामध्ये होती ना, बेडरूममध्ये ठेवलेली डाळ आणली. मी आता तांदूळ मस्त स्वच्छ धुवून घेणार दोन चार पाण्याने मस्त. आणि पाणी झाकण ठेवलं आहे मस्त, पाण्यावरती ना झाकण ठेवलं आहे, मग लवकर गरम होतं पाणी. कधी पण आहे ना पाणी गरम करताना आपण झाकण ठेवून द्यायचं, मग लवकर गरम होतं. पाणी गरम होतं आहे तोपर्यंत मी मी इकडे तांदूळ धुवून घेते मस्त चकाचक. तांदूळ चांगले धुवून घ्यायचं तीन चार पाण्याने मस्त. बा रुवून असं रुवून घ्यायचं आणि रुतलं तांदूळ रुवून घेतलं ना मग कसे खाली ना खडे बिडे इंगता, त्याच्यामुळे तांदूळ कधी पण स्वच्छ धुवून घ्यायचं. हे बघा तांदूळ पण धुवून झाले आता मस्त. पाणी पण उकळायला लागलं आहे आता. मी आता त्याच्यामध्ये तांदूळ टाकणार. तांदूळ टाकते आता. तांदूळ टाकल्यानंतर मस्त मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मीठ बीट टाकून द्यायचं. मीठ टाकायचं बाकी माझं. आणि मी कांदा बिंदा टमाटा कापले ना तेव्हा बटाट्यांना होता नाही ना घरामध्ये, आधीला पाठवलं होतं मी घ्यायला, मग आधी बटाटा घेऊन आला ना, मग मी आता खिचडीमध्ये एक बटाटा कापून टाकते वरून, कारण की तेव्हा होता ना बटाटा, त्याच्यामुळे मी आता टाकते वरून. बा मस्त बटाटा कापून घेतला, धुवून घेतला आणि आता वरून बटाटा टाकून देणार. वरून बटाटा टाकला तरी चालतं, तसं काही नाही एवढं बटाट्याचं की तेलामध्येच कल झाला पाहिजे. हे बघा मीठ टाकते इकडे. कोथिंबीर काही होती नाही म्हणून कोथिंबीर काही टाकली नाही मी आता. चला मग खिचडी आता झाकण लावून घेते मस्त. झाकण आहे ना कधी पण ओलं करून लावायचं, झाकण ओलं करून लावलं ना मग शिट्ट्या बरोबर होता मग, नाही तर मग शिट्ट्या होतच नाही मग. आणि असं पॅक लावावं लागतं हे झाकण, असं दाबून लावावं लागतं. हे बघा आता मस्त पाच मिनिटामध्ये शिट्ट्या होऊन जातील मस्त बरोबर. तीन शिट्ट्या झाल्या का लगेच गॅस बंद करून देणार मस्त. मी आता बटाटे भजीची तयारी करते. बटाटे काढून घेते मस्त आणि त्याचे सालटे काढून घेणार आणि त्याचे गोल गोल चकल्या करणार मस्त.
खिचडी पण शिजून जाईल तोपर्यंत. बघा किती भिंडात गाडी चालवतो आमचा पिऊ बघा. भाऊ भजी खाशील तू? बटाटे भजी खाशील ना रे? तुला आवडते ना बटाटे भजी? हां मस्त लागते, एकदम भारी लागते मस्त खायचे पण सगळं खायचं. तू नाटक करतो हा. आमचा पिऊ लय नाटक करतो खायला, खायला काहीच नको. बरं झालं वाफ भरली वाटतं, सिटी होईल असं वाटतंय. झालं आता माझं लग्न झालं तर तिचं हे पंधरा सोळा वर्ष झाले, पंधरा सोळा वर्ष. मस्त बारीक बारीक कसं चिप्स सारखे तयार करून घेतले मस्त. बटाटे भजी करायची आधीला लय आवडते, सगळ्यांना आवडते तसं. हे बघ पिऊ पडशी ना.
मीठ टाकते थोडं.
मम्मी.
का बेटा?
भाजी.
भात ना, खिचडी भात खाशील माय? बरं बरं, देते हा. थोडंसं तिखट टाकते. त्याच्यामध्ये ना सोडा नाही टाकायचा. सोडा जर टाकला ना तेलकट तेलकट होत जाते, म्हणून मी सोडा टाकत नाही आता जास्त. पहिले ना मी सोडा लय वापरायची, पण काही वस्तू बनायची ना असं तेलकटच व्हायचं, त्याच्यामुळे मी आता सोडा बंदच करून दिलाय. का बेटा, तू खाशील ना बटाटे भजी खाशील ना माय? हा हा, सगळं खायचं बेटा, नाटक करायचं नाही. नाटक बंद, नाटक करायचं नाही. तुलाही नाटक करतो आता मग.
काय काय?
नाही, मस्त भिजून घेतला डब्यामध्ये. गॅस बंद करून देते आता, खिचडी झाली. कारण की ना एखादी शिट्टी जर जास्त झाली ना लगेच खाली चिकटून जाते ती खिचडी, त्याच्यामुळे ना थोडीशी म्हणजे हेच करावं लागतं. मी आता इकडे भज्या तळून घेते मस्त. इकडे कढाई ठेवली आहे. इकडच्या गॅसवर ठेवला.
निशांशी ना फिरून फिरून जाते डायरेक्ट. एक दिवशी काय झालं, मी भाजी घेऊन गेली तिकडे बाहेर, डायरेक्ट आता म्हणून पडून गेली कढाई कढाई, सगळी भाजीच भाजी झाली ती घरामध्ये. त्याच्यामुळे मी घाबरूनच करते.
नाही होता पावसात मग
चला या तुम्ही पण मस्त बटाटे भाजी खायला खिचडी सोबत, एक नंबर लागते डायरेक्ट. तेल तापलं का बघते मी पहिला. तेल तापलं नाही अजून, तापता येते.
फुला दुरून ते असं बी नाही किचन वटा वटावर जेवण बनाई त्या वटा खाली सामान असं बी नाही. किचन वटा तर मागेल ते एवढाच कर मला तेवढाच कर मला आम्ही जपना बी
हे बघा मी तुम्हाला दाखवते. हे बघा इकडे पीठ भिजले, बटाटा, इकडे तेल ठेवले तापायला, तेल पण मस्त तापला आता. हे बघा आता मस्त टाकते मी भाजी. मी ना ही काळी कढाई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तळायला बरं आहे. मग कसं चांगली कढाई ठेवली ना मग ती खराब होऊन जाते, त्याच्यामुळे मी कढाई ठेवली आहे. एक एक करून एक एक करून तिला अशी पलटी मारायची, मस्त मस्त लागते भज्या. चला मी आता सगळ्या भज्या बनवून घेते अशा, मग तुम्हाला दाखवते. आणि जेवायला या मस्त आमच्यासोबत. चला मग भेटू नंतर. सगळ्या भज्या बनवून घेते. बघा एवढं बनवले, अजून बाकी आहे, बनवते, टाईम लागतोय थोडा.
हे बघा आपल्या भज्या आता तयार तयार तळून झाल्या. हे ते मागच्या उठतं नाही. ओय अंडा पडते ते पिऊ अंडा घेऊन झाला आता. हे दोन अंडे पडले होते ना, म्हणतात त्याची पोळी बनवून घेते, अंड्याची पोळी. हे बघा तिखट टाकलं, मीठ टाकलं, हळद टाकली, मिक्स करते आणि आता हे फोडून घेते अंड. हे बघा मस्त असं मिक्स करून घ्यायचं चांगलं. हे बघा ता तापलून गेलाय मस्त, तापलाय. तेल टाकते. हे आपलं अंड मिक्स केलंय ना ते टाकते आता मस्त. मग आता मार्गशीर महिना लागून जाईल ना, मग परत पळून राहतील ते घरामध्ये. किती आज दहा बारा दिवस राहिला मार्गशीर महिना आता, मग उपवास आहे ना आमचा, त्याच्यामुळे मग करून घेते. अंड पडले होते तर बघून गेली थोडीशी. चला मग बाबा बहिणीनं या जेवायला. आम्ही आता जेवायला बसतोय. मस्त बटाटे भजी, खिचडी आणि आमलेट केलं आहे. थोडीशी चिपकून गेली ती, बरं काय हरकत नाही. खिचडी कशी झाली काय माहिती, बघू आता नंतर. चला आम्ही आता जेवायला बसतोय, या जेवायला तुम्ही पण. मस्त खिचडी कशी झाली काय माहिती. ठेव बेटा, कैची नाही घ्यायची बेटा, चटका लागून जाईल. हे बघ मस्त झाली खिचडी. हां एकदम भारी झाली खिचडी, मस्त
मी इथे मॅडम.
मस्त झाली खिचडी, वा एकदम भारी झाली. ठेव ठेव, चटका लागेल तुला. सर हां डोळे डोळ्याला लागून जाईल बेटा कैची. आमचा पिऊ बघा कैची मागायचं झालंय, रडत होता कैचीसाठी. त्याला म्हणतो कैची ठेव, डोळ्याला लागून जाईल. तर सांगते चला मग या जेवायला. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट. या जेवायला तुम्ही पण.